कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा स्मारकाचं सुशोभीकरण काम रखडल्यानं छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास समिती यांच्याकडून पालिका प्रशासनाच्या विरोधात नगर परिषदेसमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. यावेळी प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी निधी प्राप्त झाल्यानंतर तात्काळ या कामाचा शुभारंभ करून हे काम पूर्ण करू असं आंदोलनकर्त्यांना आश्वासन देऊन उपोषण स्थगित करावं अशी विनंती केल्यानंतर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास समितीनं तात्पुरतं आंदोलन स्थगित केलंय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात काही दिवसांपूर्वी येथील सुशोभीकरणासाठी पुतळा परिसरामध्ये पत्रे मारून प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाली होती. यानंतर शिवप्रेमींमधून आनंद व्यक्त झाला. मात्र काही दिवसानंतर येथील काम रखडलं असल्यानं छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास समितीच्या कार्यकर्त्यांनी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरणाचं काम तात्काळ पूर्ण व्हावं यासाठी आज नगर परिषदेच्या समोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं होतं. यावेळी प्रशासक तथा मुख्याधिकारी यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करून तसेच शहरातील सर्व लोकप्रतिनिधींनी याबाबत वरिष्ठांशी संपर्क साधून शिवतीर्थ परिसर सुशोभीकरणाच्या निधीसाठी लोकप्रतिनिधींच्याकडे पाठपुरावा करून निधी प्राप्त करून दिल्यास शिवतीर्थ परिसर सुशोभीकरणाचं काम पूर्ण करू असं आश्वासन दिलंय. यावेळी बलिदान मास समितीचे अमृत चोपडे, चेतन चौगुले, नितीश आंबी, मंदार पाटुकले, सागर पाटील, प्रफुल्ल पाटील, बाबासाहेब सावगावे, प्रवीण खबाले, अभिजित पवार, नगरसेवक फारुख जमादार, राघू नाईक, भीमराव पाटील, चंद्रकांत मोरे, भैया तोडकर आदींसह संभाजी महाराज बलिदान मास समितीचे पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.